नमस्कार मित्रांनो, फडणवीस पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये रात्री अपरात्री एकटे फिरतायत. खरं तर जुने आपण जर व्हिडिओ त्यांचे बघितले तर एकनाथ शिंदेंना शिवसेनेतून फोडण्याबद्दलच्या त्यांच्या एक प एक से एक सुरस कथा आपण ऐकलेल्या असतीलच. त्यामध्ये फडणवीस रात्री एकटे हुडी घालून बाहेर जायचे, वेश बदलून जायचे आणि त्यांनी हे सगळा कार्यक्रम केला आणि एकनाथ शिंदेंना कसं बाहेर काढलं आणि नंतर शिवसेना फोडल्यानंतर कशी महायुती बनली याच्या स्टोरीज आपण ऐकलेल्या आहे, याच्याबद्दलचे वेगवेगळे वक्तव्यही आपण ऐकलेले आहे. परंतु पुन्हा एकदा फडणवीस यांचा रात्रीस खेळ चाले हा कार्यक्रम सुरू झालेला आहे. नेमकं काय घडलंय तेच जाणून घ्यायचंय आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, वंचित बहुजन आघाडीचे सिद्धार्थ मोकळे यांनी एक्सवरती एक व्हिडिओ शेअर केला आणि या व्हिडिओमध्ये त्यांनी काही धक्कादायक गौप्यस्फोट केलेले आहेत. त्यामध्ये एक असा की पंचवीस जुलै रोजी संजय राऊत हे जे पी नड्डा यांना भेटले. त्यानंतर पाच ऑगस्ट रोजी फडणवीस एकटे गाडी चालवत मातोश्रीवरती पोहोचले आणि सहा ऑगस्ट रोजी उद्धव ठाकरे हे दिल्लीला गेले. दिल्लीमध्ये वेगवेगळ्या नेत्यांना भेटले आणि त्याबद्दल उद्धव ठाकरेंनी स्पष्ट करावं असं सिद्धार्थ मोकळे यांनी व्हिडिओ शेअर केलेला आहे. नेमकं महाराष्ट्राच्या राजकारणात चाललंय तरी काय? एका वेळेला शिवसेना फोडून एकनाथ शिंदेंना बाजूला काढलं, राष्ट्रवादी फोडून अजित पवारांना बाजूला काढलं आणि आता जर फडणवीस पुन्हा एकदा रात्री अपरात्री एकटे हुडी घालून जर मातोश्रीवरती जर जात असतील तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा भूकंप नव्हे तर सुनामी येणार का अशी आता परिस्थिती निर्माण झाली आहे. समोर विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस समोर डोळ्यासमोर आहे आणि आता मात्र मराठा आरक्षणाचं आंदोलन, ओबीसी आरक्षण बचाव आंदोलन, वेगवेगळे सामाजिक समीकरणं, वेगवेगळी राजकीय समीकरणं आणि त्यातून निर्माण झालेली सगळी खिचडी याची जुळवाजुळव जर झाली नाही तर जुन्या पारंपरिक मित्रांना एकत्र यावं लागेल स्वतःचं अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी. आणि तेच भाजप करण्याचा प्रयत्न करतंय का? हिंदुत्ववादी हिंदुत्ववादी म्हणणाऱ्या भाजपने हिंदुत्ववादी शिवसेनेचा गळा घोटला. ही इमेज भाजप सुधरवण्याचा प्रयत्न तर करत नाहीये ना? मराठा आरक्षणामुळे बेजार झालेला महायुती आता पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंची कास तर धरत नाहीये ना, असा प्रश्न या सगळ्या निमित्ताने उभा राहतोय. येणाऱ्या काळामध्ये या रात्री अपरात्रीच्या रात्रीचं खेळ चाले या भागाचा भाग दोन महाराष्ट्राला बघायला मिळणार आहे का हे आपल्याला कळेलच. परंतु तत्पूर्वी जर आपल्याला हा व्हिडिओ जर माहितीपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.